शिवणी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता संपन्न. श्रीराम नवमी निमित्त श्री केशवराज संस्थान केशव शिवणी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता संपन्न. या नाम सप्ताहामध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त परायण रमेश महाराज जायभाये, श्रीक्षेत्र वैष्णवगड यांचे रामजन्माचे कीर्तन झाले. तसेच बारा पूर्णांक तीस शतांश ते दोन पूर्णांक तीस शतांश हरिभक्त परायण प्रेमानंद महाराज देशमुख, माऊली वारकरी शिक्षण संस्था, पांगरी फाटा यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर या सप्ताहास भेट देण्यासाठी आले. यामध्ये परमपूज्य श्री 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 एक हजार आठ दत्तात्रेय महाराज दहिवाळ, श्री दत्तपीठ लाडगाव यांचे आगमन झाले. सिंदखेडा राजा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मनोजभाऊ कायंदे, माजी आमदार शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे, केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांचे पुतणे युवा नेते योगेशजी जाधव, भाजपा प्रवक्ते विनोद भाऊ वाघ, परळी येथील उद्योजक सुरेश अण्णाटाक, परळी येथील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूर्यप्रकाशजी उदावंतजी, नगरसेवक जालना, उपविभागीय अधिकारी संजयजी खडसे सिंदखेड राजा, हभप ज्ञानेश्वर महाराज, झगरे गुरुजी वाकतकर, साहेबराव महाराज काटे, शिवसेना नेते वैभवजी देशमुख, माजी नगराध्यक्ष संतोषभाऊ खांडेभराड, सामाजिक कार्यकर्ते शंकररावजी उगलमुगले, जुनेद अली, सभापती विलासरावजी देशमुख, प स सदस्य बारसकर, निवृत्ती वायाळ, किनगाव राजा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी नरवडे व अन्य पोलीस कर्मचारी मंडळी, तसेच कोंडूजी अडाणे सराफ रिसोड, नामदेवराव टेहरे सराफ बुलढाणा, सुधाकरराव डहाळे सराफ पाथरी, गजाननराव बेदरे औरंगाबाद, प्रशांत कुलथे जालना, प्रकाश बुराडे फुलंब्री, अंबादास बुट्टे, तसेच केशवराज संस्थानचे विश्वस्त वसंतराव उदावंत व सरपंच विकास आंधळे, तसेच राजकीय, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते व उपस्थित मान्यवरांचे हस्ते मंदिराचा अनावरण सोहळा श्रीक्षेत्र केशव शिवणी येथे पार पडला.